योग्य निर्णय घेणे म्हणजे बुद्धिमानी समजणे नाही, तर निर्णय घेऊन तो योग्य करून दाखवणे म्हणजे बुद्धिमानी व्यक्तीचे लक्षण होय. सूर्याचे किरणे असो की आशेचे किरणे, एक मात्र नक्की आहे, ते तुमचे जीवन अंधकारमय होण्यापासून परावर्तित करतात. या पृथ्वीवर काही लोक असे आहेत की तुम्ही त्यांना कितीही मान सन्मान ऐश्वर द्या, त्यांच्याशी गोड बोला, परंतु ते तुम्हाला धोका देणारच, कारण तुम्ही त्यांचा स्वभाव आणि वृत्ती कधीच बदलू शकत नाही. देव ज्या व्यक्तीला स्वतःचा खास मित्र भक्त समजतात त्या व्यक्तीला ते नेहमी अयशस्वी करत असतात, त्यांची प्रत्येक पावलावर परीक्षा घेत असतात, कारण त्यांनाही माहीत असते की हाच तो माणूस आहे की जो प्रत्येक परीक्षा पास होण्यासाठी सामर्थ्यशाली आहे. अशाच व्यक्तीला देव नेहमी अयशस्वी करत असतात आणि एके दिवशी एवढे काही देऊन टाकतात की त्याने संपूर्ण आयुष्यात मिळून जेवढे केले नसते तेवढे फक्त काही क्षणातच मिळून जाते. जेव्हा आपण कोणतेही सत्कार्य हे देवाचे नामस्मरण करत करतो तेव्हा आपल्या शक्तीसोबत देवाची सुद्धा शक्ती त्या कामासाठी लागलेली असते. त्यामुळे त्या कामामध्ये यश मिळणार हे नक्कीच, यात तीळ मात्र शंका नाही. श्रीकृष्ण म्हणतात की सर्व लोक स्वतःच्या दुःखासाठी या संसाराला दोष देतात, पण स्वतःच्या आत्म्याला समजवत नाहीत की आपण आपल्या मनाचे परिवर्तन करणे गरजेचे आहे, म्हणजेच आपोआप सर्व दुःखांचा नाश होईल. एक काळ असा होता की माणूस रस्त्याने जात असताना जर पायात चुकून काटा रुतला तर दुसरा प्रेमाने तो काटा काढायचा, पण आता तसे राहिले नाही. माणूस स्वतः दुसऱ्याच्या पायात काटा रुतण्यासाठी रस्त्यात काठे अंथरून ठेवत आहे. मनुष्याचा एक वेगळा गुणधर्म आहे, जो मेला आहे त्याच्याकरिता रडत बसणे आणि जो जिवंत आहे त्याला मरेपर्यंत रडवत राहणे. कटू आहे, पण या कलियुगातील त्रिकालबाधित सत्य आहे. चांगला माणूस होता हे ऐकण्यासाठी अगोदर आपल्याला मरावे लागते. मरण्यासाठी थोडेसे विष असले तरी चालेल, पण कीर्तिरूपाने जर अमर व्हायचे असेल तर खूप जास्त विष प्यावे लागते. तुम्ही व्यवसायात असो किंवा वैयक्तिक जीवनात जर कोणालाही उधारी दिली तर तुम्हालाच तुमचे पैसे भिकाऱ्यासारखे मागावे लागतील. आणि दुसरे म्हणजे स्वतःच्या हाताने नातेसंबंध सुद्धा तोडावा लागेल. म्हणून विचारपूर्वक निर्णय घ्या.
श्रीकृष्ण असे म्हणतात की या विश्वातील अशी कोणतीही गोष्ट नाही की जी मानवाच्या नजरेपेक्षा आणि स्वार्थी हेतूपेक्षा लवकर बदलते. याचा अर्थ स्पष्ट सांगायचा झाला तर मानव हा प्रत्येक सेकंदाला आपला दृष्टिकोन आणि हेतू बदलत असतो. त्याचे एकमेव कारण म्हणजे स्वार्थीपणा. जेव्हा एखाद्याचा मुलगा आजारी पडला तर त्याच्या घरातील व्यक्तींना खूप दुःख होते, परंतु त्याच घरातील सून जेव्हा आजारी पडते तेव्हा त्याच व्यक्तींना वाटते की ही नाटक करत आहे. हे थोडेसे कटू आहे पण सत्य आहे. याचे आपणास खरे उत्तर पाहिजे असेल तर स्वतःचे आत्मपरीक्षण करावे. नेहमी जो व्यक्ती शंका कुशंका करत असतो त्याला सुख कधीच मिळत नाही. जो मनुष्य चांगले कर्म करतो त्याला फळसुद्धा चांगले मिळते. जसे की एखाद्या शेतकऱ्याने चांगले बियाणे पेरले की पीक सुद्धा चांगलेच येते. जी गोष्ट घडणार आहे ती होणारच आहे आणि जी गोष्ट होणार नाही ती कधीच होत नाही, अशी भावना ज्यांच्या बुद्धीत असते ते कधीच चिंता करून परेशान होत नाहीत. तुम्ही कितीही चांगले कर्म करत जा, लोक ते आठवण ठेवत नाहीत, ते फक्त तुमच्या चुका आठवण ठेवतात. त्यामुळे लोक काय म्हणतात याकडे लक्ष न देता आपण आपले कर्म चांगले कसे करता येतील याकडे लक्ष केंद्रित केले पाहिजे. माणसाच्या आयुष्यात सुख दुःख हे पाहुण्यासारखे आळीपाळीने येत जाते, त्यामुळे त्याबाबत चिंता कधीच करू नये. जीवनात आपण कधीच एखाद्या गोष्टीची जोखीम घेण्यासाठी घाबरू नये, कारण की जर तुम्ही त्यात जिंकलात तर चांगलेच आणि हरलात तरीसुद्धा त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल. आयुष्यात दोन गोष्टीचे मोजमाप करणे सोडून द्या. पहिले म्हणजे स्वतःचे दुःख आणि दुसरे म्हणजे इतरांचे सुख. असे केलात तर तुम्ही स्वतः खूप आनंदी जीवन जगाल.